महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागले. लोकसभा निवडणुकीत एक नंबरला असलेला काँग्रेस पक्ष विधानसभा निवडणुकीत पाचव्या नंबरवर फेकला गेला. या दोन्ही निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते नानाभाऊ पटोले. निवडणुकीवेळी प्रदेशाध्यक्ष असलेले नानाभाऊ हे आपल्या पारंपरिक मतदारसंघातून फक्त 250 मतांनी निवडून आले. निवडणूक निकालानंतर एक दिवस अचानक बातमी आली की नाना पटोले दिल्लीला हायकमांडला भेटायला रवाना म्हणून. त्यानंतर त्यांनी राजीनामा दिल्याच्याही बातम्या अधिकृतपणे नाही तर सूत्रांच्या हवाल्याने दिल्या गेल्या. काही दिवसांनी महाराष्ट्र काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाची घोषणा दिल्लीतून झाली, तेव्हा नानांच्या राजीनामा नाट्यावर पडदा पडला. पण हेच नाना राजीनाम्यानंतर गायब आहेत, ना मीडियात ना कोणत्या आंदोलनात. यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. गेले नाना कुणीकडे? अध्यक्षपद आणि नानाभाऊ यांचं समीकरण काही जमलं नाही. मग ते विधानसभेचं अध्यक्षपद असो की पक्षाचे प्रदेशाध्यक्षपद. सन 2019मध्ये शरद पवार यांनी तडजोड करत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेची महाविकास आघाडी तयार केली. राज्याच्या सत्तेत काँग्रेस आली, पण त्यात नाना पटोले यांची काहीच भूमिका नव्हती. जे काही करायचे ते एकतर अहमद पटेल आणि पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांनी केलं असं चॅनलच्या तर बातम्यातून दिसलं. या नेत्यांनी काँग्रेसकडे विधानसभेचे अध्यक्षपद घेतले आणि त्या पदावर नाना पटोले यांची वर्णी लागली. पण नानांचे मन अध्यक्षांच्या दालनात काही रमले नाही. एक दिवस अचानक त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या या राजीनाम्याची पूर्वकल्पना राज्यातील नेत्यांना नव्हती. नानांचे हे धक्कातंत्र सर्वांनाच म्हणजे राज्यातील जनतेलाही धक्का देऊन गेले. काँग्रेसमध्ये खरं तर हायकमांड किंवा सर्वोच्च नेते हे धक्कातंत्रासाठी इतकी वर्ष प्रसिद्ध होते, पण नानांनी त्यांनाही धक्का दिला. त्यानंतर पुढचे वर्ष दीड वर्ष महाविकास आघाडी ही विधानसभेला अध्यक्षही देऊ शकली नाही. नानांनी अचानक राजीनामा देऊन सर्वांचीच गोची करून ठेवली होती. त्यात शिवसेनेत बंड झाल्यावर महाविकास आघाडीचा अध्यक्ष विधानसभेत नसल्याने सरकार विश्वासदर्शक ठरावाला सामोरे जाण्यापूर्वीच सभागृहाबाहेरच कोसळले. तेव्हा विधानसभा अध्यक्षपद का काँग्रेस नेत्यांनी मागून घेतले होते याचे महत्त्व कळाले. नानांच्या या धक्कातंत्रामुळे काँग्रेसच नाही तर महाविकास आघाडीही हादरली आणि अडचणीतही आली. त्यानंतर राहुल गांधी यांच्या पसंतीने प्रदेशाध्यक्षपदाची माळ नानांच्या गळ्यात पडली. आक्रमक शैलीचा ओबीसी समाजातील नेता ही नानांची ओळख होती. त्यामुळे राहुल गांधी किंवा काँग्रेस हायकमांडची निवड तशी चुकीची नव्हती. त्यांनी नानांना संधी दिली होती. या संधीचं सोनं करायचं की माती हे सर्वस्वी नाना पटोले यांच्या हातात होतं. पण प्रदेशाध्यक्ष झाल्यावर त्यांच्यातील आक्रमकता संघटनात्मक पातळीवर कुठेच दिसली नाही. उलट ते रोज टीका टिप्पणी आणि शेरेबाजी करत न्यूज चॅनल्सवर झळकू लागले.
अनेकदा तर नानांच्या वक्तव्यांनी करमणूक व्हायची. मोदींना मी शिव्या देऊ शकतो आणि मारूही शकतो हे नानांचे विधान फारच वादग्रस्त ठरलं होतं. ते कधीही कोणावरही टीका टिप्पणी करत. त्यांनी महाविकास आघाडीतील पक्ष असलेल्या शिवसेनेवरही टीका केली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच आमच्या पाठीत खंजीर खुपसते असे मतप्रदर्शनही त्यांनी जाहीरपणे केले होते. मात्र मोदींबद्दल केलेल्या विधानाची पक्षाच्या हायकमांडने गंभीर दखल घेत नानांचे कान टोचले होते. इतकं झाल्यावरही थांबतील तर ते नाना कसले? ते स्वतःच्याच आक्रमक शैलीच्या प्रेमात जास्त होते. त्यामुळे त्यांच्याकडे फॉलोअर्स म्हणजे पाठराखे जरी जास्त नसले तरी त्यांच्या चाहत्यांची संख्या खूप जास्त झाली होती. राजकारणात हार जीत चालतेच, जिंकल्याने माजायचे नसते तर हरल्यामुळे खच्ची व्हायचे नसते, रुसायचं नसतं. नानांना हे कोणीतरी समजावून सांगायला पाहिजे. पक्षाला, उमेदवाराला विजय हा चाहत्यांच्या संख्येमुळे नाही तर पाठीराख्यांमुळे मिळतो हे एव्हाना त्यांच्या लक्षात आले असेल. असे नाना प्रदेशाध्यक्षपदाची माळ गळ्यातून उतरवल्यावर कुठे गायब झाले दिसतच नाहीयेत. नानांचे पुसटसे दर्शनही कुठे होत नाहीये की त्यांची मसालेदार राजकीय भाषाही ऐकायला येत नाहीये. त्यामुळे त्यांचे चाहते खट्टू झालेत. ते त्यांची नाराजी व्यक्तही करू शकत नाहीत. नाना पटोले 2014 साली भंडारा गोंदिया मतदारसंघातून भाजपचे खासदार झाले, पण मोदी सरकारवर असूड ओढत त्यांनी टर्म पूर्ण करण्यापूर्वीच खासदारकीचा राजीनामा दिला. त्यावेळी थेट मोदींना आव्हान देणारा नेता असे म्हणत काँग्रेसनं नानांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकत त्यांना पक्षात घेतलं. पण त्यानंतर गेल्या 5-6 वर्षात मोदी तर सोडाच, पण देवेंद्र फडणवीस यांनाही नाना आव्हान देऊ शकले नाहीयेत. जसा नानांच्या जाण्याचा भाजपला तोटा नाही झाला, तसाच नानांना पक्षात घेण्याचा काँग्रेसला काहीच फायदाही झाला नाही. सिनेमा हा एखाद्या विनोदी अभिनेत्यामुळे पडतही नाही आणि चालतही नाही, तशीच गत नानांची झाली. नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून घेतलेल्या एक्झिटने एक गोष्ट स्पष्ट झाली की रोज चॅनलवर झळकल्यानं कोणी नेता होऊ शकत नाही. त्याला पक्षाच्या हायकमांडने नेतेपदाचा मुलामा दिला तर कधीतरी अवकाळी पावसाने हा मुलामा उतरतो. तसाच तो आताही उतरवला आहे महाराष्ट्राच्या मतदारांनी. मतदार किती सुज्ञ आहेत तर त्यांनी नानांना पडता पडता वाचवले आहे. त्यामुळेच नानांचं असं गायब होणं अनेकांना खटकणार आहे. गेल्या 3 वर्षात नानांनी जो एक महाराष्ट्रात चाहता वर्ग तयार केला आहे तो वर्ग आज नानांची वाट पाहतोय आणि म्हणतोय गेले नाना कुणीकडे.